GONDIA जिल्ह्यातील देवरी आमगाव विधानसभा येथे बालकल्याण सभापती जिल्हा परिषद GONDIA आणि आमदार संजय पुराम यांच्या सौभाग्यवती सविता संजय पुराम यांनी विधानसभा गावातील नागरिकांसाठी रोजगार हमी योजना अंतर्गत महिला आणि पुरुष यांच्याकरिता रोजगार उपलब्ध करून दिला. परिसरातील महिलांना एकत्रित करून सर्व महिलांचा हळदी कुंकू लावून सन्मान केला. आमदार संजय पुराम यांची पत्नी सविता पुराम यांनी सांगितले की देवरी आमगाव विधानसभातील पंचवीस हजार महिलांसोबत हळदी कुंकू कार्यक्रम करण्याचा मानस आतापर्यंत बारा हजार महिला सोबत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न केला असून रोजगार हमी कामाला सुरुवात झाल्यामुळे रोजगार हमी ज्या ठिकाणी काम सुरू होत आहे तिथे जाऊन सर्व महिलांसोबत हळदी कुंकू कार्यक्रम करत आहेत आणि यावेळी महिलांनी त्यांच्या उपक्रमाबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले आहे.
अ, नमस्कार, मी सविता संजय पुराम, सभापती महिला बाल कल्याण जिल्हा परिषद GONDIA. नव्यानेच अ, माझे पती या विधानसभेचे आमदार झाले आणि महिलांचे आभार कसे मानायचे यासाठी मी लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचा हा माझा उपक्रम आहे. यावर्षी मी पंचवीस ते तीस हजार महिलांपर्यंत पोहोचणार आहे. आत्तापर्यंत माझे बारा हजार महिला झालेल्या आहे. जिल्हा परिषद वाईज एका दिवशी एक पंधरा ते वीस गावं मी पोहोचते. आमच्या महिला कधी रोजगार हमीच्या कामावर असेल, कोणी शेतावर असेल, तरी एकत्र करून जसं दोनशे तीनशे महिला जिथे एकत्र आहे त्या ठिकाणी मी हा कार्यक्रम करत आहे. यात फार समाधान मिळत आहे, कारण की आजपर्यंत त्यांच्यापर्यंत असा कार्यक्रम रोजगार हमीच्या कामावर तरी कोणी घेतलेला नाही. असे मोठे मोठे मेळावे सगळेजण घेतात, परंतु रोजगार हमीच्या कामावरचा जो अनुभव आहे हा माझा आज वेगळा आगळा आहे.